महाराष्ट्रातील तापमानात वाढ होत असताना आता आगामी चोवीस तास हवामानाच्या दृष्टीने महत्वाची आहेत, कारण हळूहळू तापमान वाढत असताना आता मध्य महाराष्ट्रात पावसाची तर विदर्भात उष्णतेची झळ बसत आहे. राज्यात मध्य महाराष्ट्रात वगळता आज आणि येत्या चार पाच दिवसात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून तापमानात वाढ झाली आहे. खास करून vidarbha, मराठवाड्यातील तापमान किंचित वाढलं गेलंय. गेल्या चोवीस तासात राज्यात सर्वात जास्त तापमान ब्रह्मपुरी येथे एकोणचाळीस पूर्णांक तीन तर सर्वात कमी अहिल्यानगर येथे पंधरा पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय. मध्य महाराष्ट्रात आज तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज देखील हवामान खात्याने वर्तवलाय. गेल्या चोवीस तासातील पर्जन्यमान आणि तापमान कसं होतं ते पाहूया. गोव्यासह संपूर्ण राज्यात हवामान कोरडं होतं. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. राज्यात उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. संपूर्ण राज्यात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. गेल्या चोवीस तासात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये नोंदवलं गेलेलं कमाल किमान तापमान किती आहे ते अंश सेल्सिअसमध्ये आपण पाहूयात. मुंबई कुलाबामध्ये बत्तीस पूर्णांक चार कमाल तापमान तर चोवीस पूर्णांक चार किमान तापमान होतं. सांताक्रूजमध्ये तेहतीस पूर्णांक पाच कमाल तापमान तर तेवीस पूर्णांक दोन किमान तापमान होतं. अलिबाग रत्नागिरीमध्ये तेहतीस पूर्णांक शून्य कमाल तापमान तर एकवीस पूर्णांक सहा किमान तापमान होतं. पणजी म्हणजेच गोव्यात चौतीस पूर्णांक चार कमाल तापमान तर तेवीस पूर्णांक शून्य किमान तापमान होतं. डहाणूमध्ये तेहतीस पूर्णांक नऊ कमाल तापमान तर वीस पूर्णांक सहा किमान तापमान होतं. पुण्यात छत्तीस पूर्णांक सहा कमाल तापमान तर किमान तापमान सतरा पूर्णांक दोन एवढं होतं. तर अहिल्यानगरमध्ये पंधरा पूर्णांक सात कमाल तापमान होतं. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान ब्रह्मपुरी येथे एकोणचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तर राज्यात सर्वात कमी किमान तापमान अहिल्यानगर येथे पंधरा पूर्णांक सात अंश सेल्सिअस नोंदवलं गेलंय. आज आणि येत्या पाच सहा दिवसातील महाराष्ट्रातील हवामानाबद्दल जाणून घेऊया. विदर्भातील हवामानाचा अंदाज कसा असेल तर चोवीस ते एकोणतीस मार्च दरम्यान विदर्भात हवामान कोरडं राहील. कोकणातील हवामानाची स्थितीबद्दल जाणून घेऊया. चोवीस ते एकोणतीस मार्च दरम्यान कोकणात हवामान कोरडं राहील. मराठवाड्यात कसं राहील हवामान तर चोवीस मार्च पासून ते मराठवाड्यात एकोणतीस मार्च दरम्यान हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील हवामानाची स्थिती कशी असणार आहे तेही पाहूया. चोवीस मार्च रोजी मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे तर पंचवीस ते एकोणतीस मार्च दरम्यान हवामान कोरडं राहण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.